नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी चिटणीसांची कार्यपद्धती या विषयाच्या संदर्भातील बोर्ड परीक्षा 2025 या परीक्षेत कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करायला हवा, जेणेकरून बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांची चांगल्या प्रकारे उत्तरं लिहिता येतील आणि पूर्ण पेपर आपण कव्हर करून चांगलं स्कोरिंग ह्या विषयांमध्ये मिळू शकतो. तर स्कोरिंग करण्यासाठी सर्व प्रश्न अटेम्प्ट करणं गरजेचं आहे, सर्व प्रश्न सोडवणं गरजेचं आहे, सर्व प्रश्न सोडवले की ते व्यवस्थित प्रॉपर वेने सोडवणं गरजेचं आहे. आता एवढं मोठे पुस्तकं आहेत आपले SPचे की त्याच्यातून आणि प्रकरणांच्या पाठीमागेही खूप प्रश्न दिले, प्रचंड प्रश्न आहे. तर विद्यार्थी त्या प्रश्नांकडे पाहूनच गोंधळून जातात की यामधले नक्की कोणते प्रश्न महत्त्वाचे, यामधले कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा हे कळत नाही. तर ह्या सगळ्या प्रकरणांच्या पाठीमागे दिलेल्या प्रश्नांचा विचार करून बोर्डाने दिलेल्या माहितीच्या आधारे आपण काय केले, महत्त्वाचे प्रश्न शोधलेले आहेत. यापूर्वी आपण एक 3 व्हिडिओ SPच्या संदर्भातले अपलोड केलेले आहेत. हा चौथा व्हिडिओ असेल I think. यामध्ये पुन्हा एकदा आपण महत्त्वाचे प्रश्न ह्या ठिकाणी विचारात घेणार आहोत. म्हणजे मला असं वाटतं की आपल्या प्रकरणांच्या पाठीमागे एका प्रकरणात जेवढे प्रश्न दिलेले नाहीत ना, त्याच्यापेक्षा कमी प्रश्न आपण इम्पॉर्टंट क्वेश्चनमध्ये विद्यार्थ्यांना देतो आहे आणि त्या प्रश्नांमधलेच बरेचसे प्रश्न आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये पाहायला मिळत आहेत. फक्त फरक एवढा आहे की मी इथं सांगितलेला प्रश्न जसेच्या तसा काही वेळेस येतो आणि काही वेळेस त्याच्यात चेंज होऊन येतो किंवा ह्या प्रश्नात न येता वेगळ्या ठिकाणच्या प्रश्नामध्ये तो प्रश्न येताना आपल्याला दिसतो किंवा त्याच्याशी रिलेटेड प्रश्न क्रिएट झालेला पण दिसतो. तर तुम्ही अभ्यास केला असेल तर त्या रिलेटेड प्रश्नाचे उत्तर लिहिता येतील, प्रश्न बदलून जरी दुसरीकडे विचारला तरीही उत्तर लिहिता येतील. त्यासाठीच आपल्याला ह्या इम्पॉर्टंट क्वेश्चनची माहिती घेणं फार गरजेचं असतं आणि विद्यार्थ्यांना कळत नाही नक्की काय कसल्या प्रश्नांचा अभ्यास इम्पॉर्टंट आहे तो केला पाहिजे. त्याच्यासाठी आपण हे सगळे व्हिडिओ बनवतो आहे, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आजच्या महत्त्वाच्या प्रश्नांमध्ये आपण विचार करणार आहोत पत्रलेखनाचा, कारण SP म्हटलं की पत्रलेखन आणि पत्रलेखनाचे प्रश्न तुम्हाला सोडवता येणं फार गरजेचं आहे. तर कोणत्या पत्रांचा आपल्याला सराव करायचा किंवा अभ्यास करायचा किंवा ते पत्र पाहून जायचं आहे, कारण पत्रलेखन तर आपल्याला करावंच लागणार आहे. त्यासाठी कोणते इम्पॉर्टंट पत्र विद्यार्थ्यांनी पाठ करायचे आहेत किंवा अभ्यासून जायचे आहेत. तर त्यामध्ये पहिला पत्र मी ह्या ठिकाणी घेतले पहा, बोनस भागांचे वाटप केल्याचे कळवणारे पत्र भागधारकास लिहा. भागधारकाला आपण पत्र लिहितोय. विषय भागधारकासाठी खूप वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. इथं बोनस भागांचे वाटप आहे तर वेगवेगळे इथले फक्त घटक बदलतील आणि पत्र लिहायला येतील. ह्या पत्रावरती तुम्ही 5-6 इतरही वेगळ्या पद्धतीचे पत्र लिहू शकताय, पण कसं लिहायचं हे तुम्हाला ह्या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे, त्याचा अभ्यास करा. यानंतर कर्ज रोख्यांचे वाटप केल्याबाबतचे पत्र लिहा.
मी म्हटलं ना तुम्हाला की वेगवेगळ्या टाईपचे पत्र आपल्याला भागधारकास किंवा कर्जरोखेधारकास ज्या ज्या घटक आहेत त्या घटकांना पत्र लिहिता येऊ शकतात. इथं मी पहिलं भागधारकास बोनस भागांचे वाटप केल्याचं होतं, आता कर्जरोखेधारकास कर्जरोख्यांचे वाटप केल्याबाबतची माहिती देणारं पत्र आहे. त्यानंतर कर्जरोखेधारकास अधिपत्राद्वारे व्याज दिल्याचे कळवणारे पत्र. कुठल्या गोष्टी केल्या जात आहेत त्या सगळ्यांची माहिती तुमच्या त्या मेंबरपर्यंत, घटकापर्यंत पोहोचवणं गरजेचं असतं. तर त्यासाठी पत्रव्यवहार केला जातो. तर त्या आधारे ही पत्र ह्या ठिकाणी तयार होतात. तर त्या पत्रांचा अभ्यास आपण करणार आहोत. चौथं पत्र पहा, कर्जरोख्यांच्या परतफेडीची माहिती कर्जरोखेधारकास देणारे पत्र. एक पत्र भागधारकांसाठी होतं, दुसरं कर्जरोखेधारकांसाठीच्या कर्जांचा आपण विचार करतोय, ज्यामध्ये कर्जरोखेधारकात वेगवेगळ्या विषयानुसार वेगवेगळे पत्र या ठिकाणी तयार होतात. त्यानंतर कर्जरोखेधारकास कर्जरोख्यांचे समहक्क भागात परिवर्तन केल्याची माहिती देणारे पत्र लिहा. हाही देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. फक्त विषय बदलत आहेत, बाकी सगळा मॅटर जवळपास सगळा सारखा ह्या ठिकाणी दिसतो आणि ज्या संदर्भातलं घटक आहे त्याची माहिती देताना जे तपशील वेगवेगळे असतील ते तपशील बदलतात, बाकी सर्व प्रकार ह्या ठिकाणी सेम असू शकतात किंवा असतात. त्यानंतर नेक्स्ट पुढचे कोणते अजून पत्र आपल्यासाठी आवश्यक आहेत? सहावं पत्र पहा, ठेवीदारास ठेव दिल्याबाबत ठेवल्याबाबत आभार मानणारे पत्र. एक पत्र आपण भागधारकास पाहिलं, एक कर्जरोखेधारकास पाहिलं आणि आता ठेवीदारास आपण पत्र पाठवत असतो. तर ठेवीदारांच्या बाबतीतलं हे पहिलं पत्र आहे, ठेवल्याबाबत आभार मानणार. त्यानंतर ठेवीदारास व्याज अधिपत्राद्वारे व्याज दिल्या विषयीचे पत्र. त्यानंतर नेक्स्ट ठेवीदारास ठेवीचे नूतनीकरण केल्याबाबतचे कळवणारं हे पत्र असू शकतं. 9 ठेवीदारास ठेव परतफेडीबाबत पत्र. मित्रांनो, अशा पद्धतीने हे पत्र ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. 9 पत्र एकंदरीत मी तयार केलेले आहेत. त्या 9 पत्रांचा प्रथम अभ्यास करा आणि दुसऱ्या विषयांचे जे पत्र आहेत ना तेच पत्र आत्ता तुम्ही हे जे 9 पत्र अभ्यासलेले आहेत त्या 9 पत्रांमध्ये अभ्यासून त्याच्यातले काही डाटा थोडाफार चेंज करून तेच पत्र कसं लिहिता येईल, म्हणजे ठेवीदारांचे अनेक पत्र आहेत तर त्यापैकी इथं मी 4 घेतलेले आहेत, तर याच्यापेक्षाही वेगळा विषय आला तरी तुम्हाला तो लिहिता आला पाहिजे, कारण विषय थोडासा बदलतो आणि त्याच्यातला मॅटर थोडासा बदलतो, बाकी बरेचसे घटक साम्य तुम्हाला या ठिकाणी दिसू शकतं. तर मित्रांनो, परीक्षेसाठी ह्या प्रश्नांचा अभ्यास करा आणि व्यवस्थित तयारी करून जा, जेणेकरून आपल्याला ह्या विषयामध्ये देखील चांगले मार्क मिळतील. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर विषयांच्या संदर्भातल्या देखील महत्त्वाच्या प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.